नमस्कार मंडळी, advikashinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी माझ्या कारभाऱ्यांना रात्री म्हटलं होतं की सकाळी तुम्हाला नाश्त्यासाठी मी हे गोवन बन्स देईन. तर हे गोवन बन्स तुम्ही कधी खाल्लेले आहेत का, ते कशापासून बनतात ते पाहूयात. तर हे केळापासून मुळात बनतात. तर इथं मी एक केळं घेतलेलं आहे, ते सोलून छान असे त्याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये साखर घालणार आहे मी 2 ते 3 चमचे. जसं तुम्हाला गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी घट्टसर 2 चमचे दही घातलेला आहे. त्यानंतर हे मिक्सरमध्ये मी छान वाटून घेतलेलं आहे. अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाही, कारण ते ऑलरेडी पातळ होतं. त्यानंतर मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला जितकं मावेल तितकं या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मी खायचा सोडा, बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि जिरं 1 चमचाभर टाकलेला आहे. त्यानंतर मिश्रण पातळ होतं, तर त्यामुळं घट्ट असं गोळा बनण्यासाठी त्याच्यामध्ये जितकं मावेल इतकं आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि हातानेच असं छान असं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर किमान त्याला एक 15-20 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचं असतं. तर माझी सकाळी गडबड होती, त्यामुळे मी एक 10 मिनटंच फक्त त्याला झाकून ठेवलं होतं रेस्ट करण्यासाठी. तर एक 10 मिनटानंतर तुम्ही पीठ बघू शकता, छान असं मऊ आणि घट्टसर होतं. तर छान असं थोडंसं हातानं मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याला गोळे करायला घ्यायचे आहेत. तर फारच असे छोटे असे गोळे करायचे नाहीत, कारण बन्स जो असतो तो जरा जाडच असतो तर आणि मोठा पण असतो. तुम्ही छोटेसुद्धा करू शकता, पण जाड असावेत. तर मी हे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण लाटायला घेऊयात. तर लाटताना मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, कारण चिकटू नये खाली म्हणून. तर मी या पद्धतीने थोडे दाटसरच असे लाटते. तर आता आपण हे तळून घेऊयात. तर छान असे आपण हे तपकिरी रंगावरतीच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान असे टम्म फुगलेले देखील आहेत. तर मस्त असे छान चहासोबत हे छान लागतात गरमागरम. आणि एखादं एक दोन जरी बन्स खाल्ले तरी आपलं पोट भरल्यासारखं होतं. तर छान असा हा पदार्थ आहे. आणि तिथले गोवन लोक हे जे बन्स आहेत ते खोबऱ्याच्या चटणीसोबतसुद्धा खातात. तर त्यांची ही नाश्त्यासाठी हे मुख्य प्रकार आहे म्हटला तरी चालेल. तर मस्त मी असे गरमागरम बन्स ते केले आणि मिस्टरांना म्हणजे माझ्या कारभाऱ्यांना चहासोबत हे खायला दिले. त्यांना देखील आवडले, त्यांना खूप आवडतात म्हणून म्हटलं एखाद दिवशी करूयात. तर हे खूप छान झाले होते. तर तुम्ही देखील करून पहा काहीतरी वेगळं असं. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.